हम्म, मुलांनो मजेत ना? मुलांना तुम्हाला माहिती आहे का, मुल्ला नसिरुद्दीन हा तुर्कस्थानमध्ये राहणारा धर्मगुरू होता. विनोद बुद्धीने बुद्धी बुद्धिमानीने आणि हजरजबाबीने ते हसत हसत लोकांना त्यांच्या त्यांच्या चुकांची जाणीव करून द्यायचे आणि असा काही धडा शिकवायचे की लोक जन्मभर तो विसरू शकत नसत. असे त्यांचे खूप किस्से कहाण्या आहेत. जशा अकबर बिरबलाच्या, तेनालीरामनच्या, शेख चिल्लीच्या गोष्टी प्रसिद्ध आहेत ना, तशाच. तर आज मी कहाणीवाली शिल्पा नानी तुम्हाला अशीच एक गोष्ट सांगणार आहे. जशी नानी सरला मिनी हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तशीच. गोष्टीचं नाव आहे मुल्ला नसिरुद्दीन आणि कंजूस शेजारी. ऐका हां. मुल्ला नसरुद्दीनचा एक कंजूस शेजारी होता. महाकंजूस होता तो. कोणाला कधीच मदत करत नसे. कोणाही ग गरजूला एक कवडीही देत नसे, एक पैसाही देत नसे. मुल्ला नसिरुद्दीनला हे पाहून खूप वाईट वाटत असे. तो तर मुल्ला नसिरुद्दीनला पाहून तोंड फिरवून शेजारी दुसऱ्या रस्त्याने जाऊ लागायचा. मुलांनी त्याला किती वेळा समजवण्याचा प्रयत्न केला की पहा भाऊ, देवाने तुला इतकं भरभरून धनदौलत दिली आहे तर कधीतरी गरजू लोकांची, गोरगरिबांची मदत करीत जा. तुझी दौलत तर कमी होणारच नाही, उलट त्यांचे आशीर्वाद, शुभेच्छा, दुवा तुला मिळतील व ईश्वर तुझ्यावरही खुश होईल. तू हे चांगलं काम, नेक काम केल्याबद्दल खुदा खुश होईल. पण तो कंजूस शेजारी मुल्लाचं म्हणणं कधीच ऐकत नसे. कोणी त्याच्या दारी मदत मागायला आला तर तो त्यांना पळवून लावे. म्हणायचा, जा पळा रे बाबांनो, आलेत मोठे फुकटची मदत मागायला, चला निघा इथून. मुल्लाला हे पाहून खूप दुःख होत असे. त्याने विचार केला की हा शेजारी असा समजूतदारीने सांगून कधीच नाही समजणार. लातों के भूत बातों से नहीं मानते. सरळ सांगून याला कळत नाही आहे तर याला चांगलाच धडा शिकवायला पाहिजे, काहीतरी आयडिया करायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी नमाज पडल्यानंतर मुल्लाने हात वर उचलून बोलायला सुरुवात केली, या अल्लाह, या खुदा, माझी मदत करा. माझ्याजवळ धनदौलत नाही आहे, मी गोरगरिबांना अडीअडचणीत मदत करू शकत नाही, पण जर तुम्ही मला एक हजार मोहरांची म्हणजे अशरफियांची थैली दिली तर मी गोरगरा गरिबांना ती वाटून देईन. पण हां, एक आहे की त्यात एक जरी अशरफी म्हणजे तेव्हाचा एक रुपया जरी कमी निघाला तर मी ती पिशवी ॲक्सेप्टच करणार नाही, स्वीकारच करणार नाही.
हे सर्व कोण ऐकत होतं? त्याचा कंजूस शेजारी. तो म्हणाला, अच्छा, हा मुल्ला तर खूप नाटक करतो इमानदारीचं, बघूच याची इमानदारी, याचा खोटारडेपणा मी उघडकीला आणतो. फार नाटक करतोय हा सच्चा आणि इमानदार असण्याचं. म्हणून कंजूस शेजाऱ्यांनी काय केलं, एका पिशवीत म्हणजे एका थैलीत नाईन नाईंटी नाईन कॉईन्स म्हणजे nine hundred ninety nine rupees अशरफिया टाकल्या व त्या पिशवीचं तोंड ब बांधून ती मुल्लाच्या अंगणात टाकून दिली. पाहूच याची परीक्षा. मुल्ला तर या संधीची वाट पाहत होता. मुल्लाने पिशवी उघडून कॉईन्स म्हणजे अशरफिया मोजायला सुरुवात केली. एक, दोन, तीन, चार, पाच असे करीत मोजल्यावर त्या निघाल्या नऊशे नव्याण्णव म्हणजे नाईन नाईंटी नाईन. तर मुलाला वाटलं की मोजण्यात माझीच काहीतरी चूक झाली असेल, म्हणून त्याने पुन्हा मोजायला सुरुवात केली. एक, दोन, तीन, चार, पाच, पुन्हा नाईन नाईंटी नाईन, नऊशे नव्याण्णवच निघाला त्या. मुल्ला म्हणाला, या खुदा शुक्रिया, हे ईश्वरा धन्यवाद तुझे, तू माझी प्रार्थना ऐकलीस. आणि हो, एक कॉईन कमी आहे पण हरकत नाही, तू पुन्हा कधीतरी माझ्याकडे पाठवून दे. आता हे पैसे मी गरजवंतांना, गोरगरिबांना वाटून देतो. असं म्हणून त्याने ती सर्व अशरफियांची मोहरांची पिशवी भरली व तो घरात जाऊ लागला अंगणातून आणि घराचं दार बंद केलं. हे सर्व कोण पाहत होतं? तो कंजूस शेजारी. तो म्हणाला, अरे अरे, हा बोलतो एक करतो एक, एकही रुपया कमी असला तर मी थैली स्वीकारणार नाही म्हणाला, आणि आता तर स्वीकारली व निघालाही वाटायला. हा तर खूपच चलाख धूर्त दिसतोय, पण मी असे याला माझे पैसे हडप करू देणार नाही. असं म्हणून तो मुल्लाच्या घरी गेला व जोरजोराने दरवाजावर थाप मारू लागला, दरवाजा बडवू लागला. मुल्ला दार उघड, मुल्ला दार उघड लवकर. थोड्याच वेळात मुल्लाने शांतपणे दार उघडलं व म्हणाला, का रे बाबा, काय प्रॉब्लेम आहे तुझा? का माझं दार इतक्या जोरजोराने वाजवतोयस, बडवतोयस? शेजारी म्हणाला, मुल्ला इतका भोळा बनू नकोस, इमानदारीचा आव आणत होतास ना तू, की जी अशरफ यांची थैली आहे ना ती माझी आहे. तू जर फार इमानदारीचं नाटक करीत होतास की अल्लाला म्हणाला एक रुपया जरी कमी असला तर मी हे पैसे स्वीकारणार नाही, आणि आता एक रुपया कमी असून तू तर स्वीकारली, चल वापस कर मला माझी थैली. मुल्ला म्हणाला हसून, <laughs> तुझी थैली? छे छे, ही तर मला अल्लाने दिली आहे, मी तुला का म्हणून ती देऊ? कधी मला थैली आणून दिली होतीस तू? खोटं बोलतोयस, तू जा इथून.
मी तुला नाही देणार ही थैली, ही माझी आहे, माझी. असं म्हणून मुल्लाने आपल्या घराचा दरवाजा बंद करून घेतला. कंजूस शेजाऱ्याला खूप राग आला, खूप वाईटही वाटलं. हाय हाय, माझे पैसे, माझ्या अशरफ्या, काय करू आता, कशा परत मिळवू, हाय हाय. पण आता शांत डोक्याने विचार करून काहीतरी केलंच पाहिजे असं म्हणून तो गावातल्या काझीकडे गेला. हा काझी कोणाच्या भांडणाचा निकाल लावित असे. दोघांच्याही बाजू नीट म्हणणं ऐकून घेऊन त्याला कंजूस शेजाऱ्याचे सर त्या शेजाऱ्याने सर्व हकीकत, सर्व घटना सांगितली, काय काय झालं ते. व म्हणाला, मी मुल्लाच्या इमानदारीची परीक्षा पाहण्यासाठी हे नाईन नाईंटी नाईन अशरफ्या असलेली थैली त्याच्या अंगणात टाकली आणि आता तो ती परत करत नाही. काझी साहेब, मला न्याय मिळवून द्या, मला माझे पैसे परत मिळवून द्या, माझं फार मोठं नुकसान झालं आहे. त्यावर का काझी म्हणाला, त्या मुल्लाला पण तू घेऊन ये, मी दोघांचं म्हणणं काय ते नीट ऐकून घेतल्याशिवाय काही निकाल देऊ शकत नाही. मग हा शेजारी पुन्हा मुल्लाकडे गेला. नसिरुद्दीन, दार उघड, दार उघड, चल, तुला काझी साहेबांनी बोलवलं आहे. यावर मुल्ला म्हणाला, चल. तर दोघेही निका निघाले घरून ती थैली बरोबर घेऊन. शेजारी छा शेजारी हा कंजूस शेजारी छान शानदार कुर्ता घालून घोड्यावर बसून, तर मुल्ला साधा कुर्ता घालून व चालत चालत. थोड्या अंतरावर गेल्यावर मुल्ला रस्त्यातच बसून गेला. शेजारी म्हणाला, बाबा रे, हे काय नवे नाटक, असं रस्त्यात का बसलाय? काझी साहेबांचं ऑफिस तर अजून दूर आहे. मुल्ला म्हणाला, मला माझा हा तुझा कुर्ता घालायला देशील तरच मी येईल काझी साहेबांकडे. शेजारी म्हणाला, चल चल चुप, मी का माझा कुर्ता देईन, इतका छान भरजरी तुला, चल मुकाट्याने काझी साहेबांकडे. यावर मुल्ला काही ऐकेना. शेवटी शेजाऱ्याला स्वतःचा भरजरी कुर्ता मुल्ला नसरुद्दीनला घालायला द्यावाच लागला व त्याचा साधासुधा कुर्ता स्वतः घालावा लागला. आता मुल्ला खूप खूप खुश होऊन पुढे जाऊ लागला. थोडा वेळ चालल्यावर पुन्हा रस्त्यात बसून गेला. त्या शेजारी वैतागून म्हणाला, आता काय झालंय बाबा, का थांबलास पुन्हा? आता माझा कुर्ता तर दिला ना मी तुला, झाला ना मनासारखं तुझ्या, मग काय नाटक आहे पुन्हा? यावर मुल्ला म्हणाला, माझे पाय दुखले, तू तर मा तू मला तुझा घोडा दे, मी घोड्यावर सवारी करीन व तू पायी चालत ये. शेजारी खूपच कंटाळला, वैतागला, त्रासला, पण काय करणार, अडला हरी गाढवाचे पाय धरी. तो म्हणाला, असं काय करतोस रे, मुल्लाचं का काझीचं ऑफिस बंद होईल ना, त्याचा दरबार बंद होईल ना, चल ना लवकर. पण त्याला मुल्लाचं म्हणणं मान्य करावंच लागलं, नाहीतर मुल्ला घरी वापस गेला असता. शेजारी म्हणाला, बरं बाबा, घे घोडा, बस घोड्यावर, मी चालत येतो. असे करता करता दोघेही काझीसाहेबांकडे पोचले. मुल्ला छान भरजरी कुर्ता घालून ऐटीत घोड्यावर बसून व शेजारी साध्या कुर्त्यामध्ये चालत चालत. काझी म्हणाला, बोला बोला, लवकर लवकर बोला, माझ्याजवळ फार वेळ वेळ नाही आहे. त्यावर वैतागलेला शेजारी जोरजोरात हातवारे करीत म्हणाला, काझी साहेब, हा मुल्ला इमानदारीचं नाटक करतोय, पण ह्याने माझे नाईन नाईंटी नाईन अशरफियांची थैली घेतलेली आहे व ती तो परत करत नाही. याला ती परत करायला सांगा. खरं तर मुल्लाने नीट पाहिलं होतं की अशरफ यांनी भरलेली थैली शेजारच्यानेच मुल्लाच्या अंगणात टाकली होती, पण त्याने ते कबूल केलं नाही. तो म्हणाला, काझी साहेब, या शेजाराच्या शेजाऱ्याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, याला वेड लागला आहे. आता हा म्हणतो ही थैली त्याची आहे. थोड्या वेळाने हा म्हणेल की मी घातलेला कुर्ताही त्याचाच आहे. त्यावर चिडून ओरडून शेजारी म्हणाला, होय होय, खरंच खरंच हा कुर्ता माझाच आहे. मुल्ला म्हणाला, आता तर हा म्हणेल की मी बसून आलेला घोडाही याचाच आहे. तेवढ्या शेजारी रागात रागात ओरडला, हो हो, हा घोडाही खरंच माझाच आहे, चल दे मला परत. मुल्ला म्हणाला, बघा काझीसाहेब, मी म्हटलं नव्हतं तुम्हाला की ह्याच्या ह्याला वेड लागला, याच्या डोक्यावर परिणाम आहे झाला आहे. त्यावर काझी जाहीर करतो की शेजारी वेडा झालेला आहे व त्या शेजाऱ्याला पळवून लावतो. आणि शेजारी आपलं डोकं पकडून बसतो, आता काय करू. तो घरी गेल्यावर हा शेजारी मुल्लाच्या घरी जातो व हात जोडून विनवणी करतो, म्हणतो, माझी थैली मला परत दे, तुला चांगलंच माहिती आहे की ही माझीच थैली आहे, हा कुर्ता आणि हा घोडाही माझाच आहे. त्यावर मुल्ला म्हणतो, हो हो, मला सर्व मान्य आहे, मी पाहिलं आहे, मी हे सर्व तुला परत करीन, पण माझी एक शर्त आहे, एक अट आहे की यातील अर्धे पैसे तू गरिबांना वाटून देशील. आजच नाही, तू नेहमीच गरजवंतांना गरिबांना मदत करशील असं कबूल कर, त्यांच्या दुवा आशीर्वाद घे, बोल, कबूल आहे का तुला? त्यावर शेजारी म्हणतो, हो हो, कबूल आहे. मुल्ला मग ती थैली, कुर्ता, घोडा सर्व परत करतो. त्या दिवसापासून शेजारी कंजूसी सोडून देतो व त्याच्या दारी आलेल्या गरजूंना तो मदत करतो, त्यांचे आशीर्वाद घेऊन खूप खुश होऊ लागतो. अशी झाली गोष्ट मुल्ला नसिरुद्दीन आणि त्याच्या कंजूस शेजाऱ्याची. कशी बुद्धी वापरून, प्रसंगावधान वापरून शेजारच्याला वठणीवर आणलं मुलांनी. कळलं ना मुलांना?
आवडली का गोष्ट? मग लगेच लाईक बटनवर क्लिक करायचं आणि कमेंट लिहून शिल्पा नानीला कळवायचं. म्हणजे पुढच्या आठवड्यात पुन्हा एक छान गोष्ट ऐकायला मिळेल तुम्हाला. भेटू पुन्हा पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत बाय बाय.